नमस्कार, माझं नाव पार्थ प्रकाश बेलवलकर. माझ्या शाळेचं नाव जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा चुनाकोळवण नंबर एक. माझ्या गोष्टीचं नाव हावरट ससा. एक होता ससा, तो एक नंबरचा हावरट होता. सकाळपासून संध्याकाळपर्यंत तो फक्त खातच बसायचा आणि कितीही खाल्लं तरी त्याचं समाधान होत नसे. एक दिवशी त्याने आपल्या मित्रांना सांगितलं, मित्रांनो, आज आपण शेंगांच्या मळ्यात जाऊया. सगळे सशांनी शेंगांच्या मळ्यात गेले. सगळ्यांनी लवकर लवकर आपलं खाणं आटपलं, पण हावऱ्या सशाचं खाणं काही संपेना. एक ससा त्याला म्हणाला, ए लवकर चल ना, बघ तिकडे, नाहीतर तो शेताचा मालक येईल, आपल्याला पाहिल आणि दगड गोट्याने आपल्याला मारेल. हावरा ससा म्हणाला, अरे थांब रे, खूप खूप खातो, मोठा ढेकर देतो, मग आपण निघू. आणि मग नंतर थोड्या वेळानं तो ससा परत त्याला म्हणाला की ए लवकर आटप ना, तू बघ तिकडे वरून शेताचा मालक दिसतोय. हावरा ससा म्हणाला, अरे हो रे, अजून थोडं खातो, मोठा ढेकर देतो, मग आपण जाऊ. बघता बघता शेताचा मालक शेतात आला. सगळे ससे ओरडले, पळा पळा, शेताचा मालक आला, शेताचा मालक आला. सगळे ससे धावायला लागले, पटापट लांब लांब उड्या मारायला लागले. हावऱ्या सशाची झाली तर पंचायत, त्याला धड चालताही येईना आणि लांब उडीही मारता येईना. सगळ्या सशांनी कुंपणावरनं उड्या मारल्या. हावऱ्या सस्यानेही उडी मारण्याचा प्रयत्न केला, पण त्याचं पोट इतकं वजनदार होतं, इतकं वजनदार होतं की त्याची उडी कुंपणावरच पडली. त्याला खूप काटे बोचले. एवढ्यात शेताचा मालक आला, हातात सोटा घेऊन. त्याने तो सोटा उचलला आणि हावऱ्या सशाला फेकून मारला. तो हावऱ्या सशाच्या पायाला लागला आणि लंगडत लंगडत पोट सावरत सावरत हावरा ससा कसा तरी पळायला लागला. थोडा वेळात त्याचं घर आलं. हुश, सुटलो बा असा विचार करत तो जरा हळूहळू चालायला लागला. इतक्यात तिथून एक कोल्हा धावून आला. सगळे ससे पटकन घरात शिरले. हावरा ससा मागे राहिला. ते त्यानेही घरात शिरण्याचा प्रयत्न केला, पण त्याचं पोट खाऊन खाऊन इतकं टम्म फुगलं होतं की त्याला घरातही शिरता येईना. तो दारातच अडकला. सगळे ससे आतून त्याला आत ओढायला लागले, बाहेर कोल्हा त्याची शेपटी धरून त्याला बाहेर ओढायला लागला. खूप ओढाओढी सुरू झाली. हावरा ससा ओरडायला लागला, रडायला लागला, पण कोल्हा काही शेपूट सोडेना. शेवटी हावरा सशाची शेपटी ताडकन तुटली. कोल्हा धाडकन मागे पडला. सगळ्या सशांनी हावरा सशाला कसा बसा आत ओढून घेतला. बिचारा हावरा ससा. मग नंतर तो म्हणाला, प्राणावरच बेतलं होतं पण शेपटीवर निभावलं. तात्पर्य, कधीही हावरेपणा करू नये.